मुद्दे काढले जातात.
म्हणजे संविधानाचा विषय.
हे बघा, लोकसभाची निवडणूक जी झाली त्यामध्ये मुस्लिम समाजाने मोदी हटाव ही भूमिका घेऊन संबंध देशामध्ये मतदान केलं. मग ते 370 कलम असू देत काश्मीरचं किंवा राम मंदिर असू देत, ज्या ज्या गोष्टी त्यांनी हिंदूंच्या बाजूने केल्या असं त्यांचं मत आहे. आणि म्हणून त्यांनी फतवाच काढला होता तसा, कुणी भाजपाला मतदान द्यायचं नाही आणि भाजपच्या समर्थकांना देखील मतदान करायचं नाही, आणि म्हणून तटकरेंना तो फटका पडला. तर तटकरेंचं लीड जवळजवळ 3-3.5 लाखापर्यंत गेलं असतं. तसंच संविधान, राहुल गांधींनी असं पुस्तक हातामध्ये घेऊन संविधान धोके में आहे. हे आता मला सांगा, ज्या काँग्रेसनी त्याच्या आजोबांनी, त्याच्या पणजोबांनी, त्याच्या आईनी बाबासाहेबांना अपमानित केलं, दोन दोन वेळेला निवडणुकीमध्ये बाबासाहेबांना पाडलं, हिंदू कोड बिलचं माणूस दिलं नाही, मंत्रिमंडळात तर घेतलंच नाही. आणि बाबासाहेबांनी तेव्हा सांगितलं होतं, बाबांनो काँग्रेस हे जळतं घर आहे, ह्या जळत्या घरामध्ये कोणी जाऊ नका. दुर्दैवानं कालच्या निवडणुकीमध्ये आमच्या बौद्ध बांधवांनी त्या राहुल गांधीवरती विश्वास ठेवला. उलटपक्षी 2014मध्ये नरेंद्र मोदीजींनी संविधान दिन साजरा करण्याचा प्रथा पाडली.
नक्की.
स्वातंत्र्य मिळाल्यापासून काँग्रेसने कधीच संविधान दिन पाळलं नव्हतं. असं असताना ज्यांनी संविधान जिवंत ठेवण्याचा प्रयत्न केला तो संविधान धोक्यामध्ये आणतोय अशी अफवा उठवली आणि बौद्ध समाजाची मतं घेतली, मुस्लिमांची मतं घेतली, बौद्ध समाजाची मतं घेतली. रायगड मतदारसंघामध्ये आता गीते कुणबी समाजाचे आहेत, एक शेवटची संधी समाज म्हणून त्यांना आपण द्यावी अशी भावनात्मक ब्लॅकमेल केलं गेलं समाजाला काही ठिकाणी, सगळ्या ठिकाणी नाही. आणि ती मतं घेतली गेली कुणबी समाजाची. आणि आमच्या शिवसेनेची अशी अडचण झाली होती की आयुष्यभर घड्याळ जो आम्ही संघर्ष केला, आता त्या घड्याळाला कसं मत द्यायचं?
बरोबर.
तरी देखील माझ्या आणि योगेशदादाच्या प्रयत्नानं पुष्कळसं आम्ही ते कव्हर केलं. नाही तर इथं 40-50 हजार खड्डा पडला असता दापोली मतदारसंघामध्ये.
हो. भैया भैया, आता तुम्ही त्या मुद्द्याला आलात म्हणून मीच बोलतो की हल्ली असा एक प्रचार केला जातोय की विधानसभा निवडणुकी होण्याआधीच अजित पवार हे महायुतीतून फेकले जातील, तर असं काही?
मला तसं वाटत नाही. मी कालच स्टेटमेंट दिले बघा की राजकारण करताना कौटुंबिक नातं कुणीही तोडू नये या मताचा देखील मी आहे. आणि त्यांनी झालेली चूक जर सुधारण्याचा प्रयत्न करत असतील तर अजितदादांची काही चूक नाही या मताचा मी आहे. त्यांनी प्रामाणिकपणे चूक कबूल केली. असा कुठला नेता चूक कबूल करत नाही बघा.
त्यांचं राजकारण राजकारण ठिकाणी. उलट पक्षी मला आठवत आहे, अजितदादा इथे आल्यानंतर, आमच्याकडे आल्यानंतर 4-5 वेळेला पवारसाहेबांना भेटून आशीर्वाद घेऊन त्यांचे आले. ही संस्कृती आहे महाराष्ट्राची, ही लोकशाही आहे. पण त्यांनी जो उमेदवार मी उभा केला तो चूक केली, ही त्यांनी प्रामाणिकपणे कबुली दिली. त्यांच्या 100% मताशी मी सहमत आहे. त्याचा अर्थ असा होत नाही की अजितदादा आता सोडून जातील, असं होणार नाही.
भाई, असं देखील आता विधानसभेच्या पार्श्वभूमीवर बोललं जात आहे की तिसरी आघाडी देखील या विधानसभेच्या ह्याच्यात उतरू शकते, अजितदादा बाहेर जाऊन असं वेगळ्या पद्धतीने.
हे बघा, दाढी असली तर काका म्हणू शकतो, काका म्हणेन हे म्हणण्यापेक्षा जेवढा होईल तेवढा फेस करता येईल ना आपल्याला. आता आपण उगाच जी गोष्ट नाहीच आहे ती लोकांच्या मनामध्ये का बिंबवतोय? हे तुमच्या ह्याच्यामध्ये 90% काम तुमच्या पत्रकार मंडळीचं असतं.
भाई
तुम्हाला बातमी हवी असतात आणि तुम्ही बसून बसून हे काम करीत असता, असं असतंय ते.
भाई भाई कोकणात आत्ता महायुती सरकार आल्यापासून चांगल्या पद्धतीचे कामं होत आहेत, पण या विधानसभेत आपल्या उमेदवारांच्या दृष्टीने कसं वातावरण असेल?
इथं आपण दापोली मतदारसंघात सांगत असाल, बोलत असाल तर आम्ही जवळजवळ 60 ते 70 हजारांनी जागा काढू. इथं विरोधक कोण आहेच नाही मुळात. इथं योगेशदादांनी 2,500 कोटीचे विकास कामं केले आहेत, 2,500 कोटीची. गाव गाव वाडी वाडी त्यांच्यासोबत आहे. आता आपण पाहिलं, आम्हाला प्रवेश करायला अडचण होते. काल रात्री 1 वाजेपर्यंत लोक प्रवेश करत होते. आम्ही आणतो त्यांच्या गळ्यात ते घालतो भगवं, फोटो काढतो आणि त्यांना पाठवतो. कुठेही पेपरबाजी नाही, कुठेही पेपरबाजी नाही.
बरोबर.
काही माणसं एक माणूस गावचा घेऊन जातात, 10 माणसं आपली बाजूला करतात, सगळ्यांच्या घरात पट्ट्या बांधतात आणि अमुक वाडीचा प्रवेश. हे नाही, हे माणसं आपणच आपल्याला फसवून घेत असतो, आपणच आपल्याला फसवून घेत असतो.
स्वतःहून येत आहेत.
इथं आमच्यासमोर कोणीही उमेदवार नाही ज्यांचा विकास हा ध्येयच नाही, विकासाचं कामच नाही, ज्यांनी 10 वर्षात कुठलंच काम विकासाचं केलं नाही, तो कसा लढू शकतो आमच्या विरोधामध्ये मला सांगा इथे. आणि योगेशदादा सक्षम आहेत, मला देखील इथं लक्ष घालायची आवश्यकता नाही. सक्षम आपण पाहता आता सक्षम आहे आणि मोठ्या मतांनी निवडून येतील, मोठ्या मतांनी निवडून येतील. शेवटी कोकणातला माणूस ज्या झाडाच्या सावलीखाली बसतो त्या सावलीची आठवण ठेवणार कोकणातला माणूस, ज्याच्या घरामध्ये एक ग्लास पाणी पितो त्या पाण्याची आठवण ठेवणार कोकणातला माणूस. मग ज्या आमदारांनी वाडीवाडीमध्ये आपला विकास केला त्या विकासाची बेमानी कोकणातला माणूस कदापि करणार नाही, 100% माझा विश्वास आहे. आणि मला एक 5-10-20 हजाराची लीडनी मला सीट नको, मला 60 ते 70 हजाराच्या लीडनी ही सीट काढायला हवी. भविष्यामध्ये कोणाची हिंमत होता कामा नये उभं राहायची, हिंमत होता कामा नये.
शिंदे गटाकडून विधानसभेसाठी 120 शिवसेना शिंदे गटाकडून 120 जागांची मागणी करण्यात येणार आहे.
शिंदे गट नाही, शिवसेनेकडून म्हणा.
त्यापैकी 100हून अधिक जागा निवडून आणू असा विश्वास व्यक्त केला.
याबाबत मला काय बोलायचं ते बोललो आहे, आता पुन्हा त्या विषयावर मी बोलणार नाही, योग्य वेळी मी बोलेन.
भाई, मध्यंतरी बदलापूरची एक आणि आता मालवणला एक दुर्दैवी घटना झाल्या दोन, तर विरोधकांकडून त्याचं राजकारण केलं जातंय असं बोललं जातंय. त्या संदर्भात.
निश्चितपणे छत्रपती शिवाजी महाराजांचा जो पुतळा पडला ही बाब अत्यंत दुर्दैवी आहे. छत्रपती शिवाजी महाराज हे महाराष्ट्राच नव्हे, संबंध देशाचे दैवत आहे. आम्हाला अभिमान आहे या मातीचा. छत्रपती शिवाजी महाराजांच्या पदस्पर्शाने पावन झालेल्या या मातीचा देखील आम्हाला अनुभव आहे आणि अशा महाराजांचा पुतळा पडतो ही गोष्ट नुसती दुर्दैवी नाही म्हणणार मी. याबाबत मी विनंती केली मुख्यमंत्र्यांना की सखोल चौकशी झाली पाहिजे आणि जो दोषी असेल त्याला फाशी द्या, त्याला सोडू नका तुम्ही. कारण ही साधी गोष्ट नाही आहे, ही सामान्य बाब नाही आहे. आणि म्हणून मला विश्वास आहे एकनाथजी शिंदे अतिशय गांभीर्याने घेतील. ज्याची चूक आहे त्याच्यावरती कायदेशीर कारवाई होईल. पण छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा पडल्यानंतर ज्यांनी आपली राजकीय पोळी भाजून घेण्याचा प्रयत्न केला मोर्चांनी आंदोलन करून, ती बाब अतिशय निषेधार्ह आहे. जे छत्रपती शिवाजी महाराजांचा उपयोग तुम्ही मतं मिळवण्यासाठी करताय, राजकारण करण्यासाठी करताय, लाज वाटली पाहिजे तुम्हाला, लाज वाटली पाहिजे. ही अतिशय दुर्दैवी घटना आहे. ते टुनटुन उड्या मारत ते पिल्लू आदित्य ते इथे येतंय काय, अरे लाज वाटली तुम्हाला पाहिजे तुम्हाला. कसला तुम्हाला छत्रपतींचा अभिमान आहे? अरे तुमच्या सभेमध्ये पाकिस्तानचे झेंडे फडकतायत आणि तुम्ही इथे येताय चमकेसगी करण्यासाठी, नौटंकी करण्यासाठी. हे महाराष्ट्र उघड्या डोळ्याने पाहतोय आणि उद्याच्या निवडणुकीला याचा योग्य तो उत्तर उद्धव ठाकरेंना मिळेल, मला पूर्ण विश्वास आहे. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
बस.